नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वर्गात जाण्याचा खरा दावेदार कोण असतो. असे कोणते पाप आहेत जे मनुष्याला नरकात जाण्यापासून थांबवू शकत नाहीत. आज एका प्राचीन कथेद्वारे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत की काही लोक पूजा, दान, धर्म, जप, तपस्या इत्यादी करोडो पुण्य कर्म करूनही नरकात का जातात आणि काही लोकांना अत्यंत गंभीर पापे करूनही स्वर्ग का मिळतो. ते कोणते पुण्य आहेत जे माणसाच्या करोडो पापांचा नाश करते आणि ते कोणते पाप आहेत जे त्याच्या करोडो पुण्यांचा नाश करतात. तर मित्रांनो, विलंब न लावता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. एकदा देवर्षी नारद वैकुंठ लोकात जातात आणि भगवान विष्णूंना विचारतात, हे भगवान, काही लोक पाप करूनही स्वर्गात का जातात आणि काही लोकांना चांगले कर्म करूनही नरकात का जावे लागते? ते पाप कोणते आहेत जे सर्व पुण्य नष्ट करतात आणि ते कोणते पुण्य आहेत जे सर्व पापांना जाळून राख करतात? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, आज तुम्ही जगाच्या कल्याणासाठी एक खूपच चांगला प्रश्न विचारला आहे. तुम्ही विचारलेल्या या प्रश्नाच्या संदर्भात आज मी तुम्हाला एक अतिशय प्राचीन कथा सांगणार आहे, जी ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. म्हणूनच तुम्ही ही कथा पूर्ण आणि काळजीपूर्वक ऐका. जो कोणी ही कथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात. देवर्षी म्हणतात, हे प्रभू, तुमच्या मुखातून कथा ऐकणे हे माझे सौभाग्य आहे. मी ही कथा नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन आणि तिचा प्रचार सुद्धा करेन. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, तर ही जुन्या काळातली गोष्ट आहे. मध्यदेशातील एका नगरात एकाच वेळी पाच लोकांचा मृत्यू होतो आणि ते सर्व मृत्यूनंतर यमलोकात पोहोचतात. यमलोकात पोहोचल्यावर तिथले दृश्य पाहून सर्वजण घाबरून जातात आणि त्यांचे अंग थरथर कापायला लागते. यमलोकात यमराज मोठ्या आकाराच्या सोन्याच्या सिंहासनावर विराजमान होते. त्यांच्या शेजारी चित्रगुप्त बसला आहे, जो सर्व प्राण्यांचा कर्मांचा हिशोब ठेवतो. यमाचे दूत जीवांना पुढे ढकलत आहेत. काही लोक मोठ्याने आक्रोश करत आहेत, तर काही लोक खूप आनंदाने चालत आहेत. स्वर्गाच्या दरवाजातून सुंदर प्रकाश दिसत आहे, तर नरकाच्या दरवाजातून आगीच्या ज्वाला दिसत आहेत. हे भयानक दृश्य पाहून ते पाचही जण एकमेकांशी बोलू लागले आणि त्यांच्या पापांबद्दल चर्चा करू लागले. त्या पाचपैकी चौघांनी आपल्या आयुष्यात अनेक पापे केली आहेत, आणि आता ते चौघेही नरकात जाणार आहेत असे त्यांना वाटत होते. त्या चौघांपैकी एक चोर, दुसरी वेश्या, तिसरा विद्वान ब्राह्मण, चौथा राजाचा शिपाई आणि पाचवा श्रीमंत शेतकरी होता. ते पाचही जण त्यांच्या कर्माचे फळ भोगायला तयार तयार होते. मग चौघेही एकमेकांच्या पापांबद्दल बोलू लागतात. पहिला चोर म्हणतो, भाऊ, मी नक्कीच नरकात जाईन, कारण मी अनेकदा चोरी केली आहे, इतरांची संपत्ती लुटली आहे, इतरांना त्रास दिला आहे. पण मी हे असहाय्यतेपोटी केले आहे. मी चोरी करून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचो, कारण मला कोणीही कधीही काम दिले नाही. माझ्या नशिबात कदाचित देवाने हेच लिहिले असेल. म्हणूनच मला माहीत आहे की मला माझ्या पापांपासून कधीच मुक्ती मिळणार नाही. पुढच्या जन्मात यमराज मला कुठल्या प्राण्याचा जन्म देऊन काय वेदना देतील काय माहीत. दुसरी होती ती म्हणजे वेश्या. ती म्हणते, मी सुद्धा नरकात जाणार आहे, कारण मी सुद्धा खूप पापे केली आहेत. एका स्त्रीचे एकापेक्षा जास्त पुरुषांसोबत संबंध असतील तर अशी स्त्री ही पापी नसते. परंतु मी हे सर्व नाईलाजाने केले. मी जेव्हा लहान होते तेव्हा बळजबरीने मला कोणीतरी पळवून नेले आणि माझी इच्छा नसतानाही मला एक वेश्या बनविले. त्या दुष्ट माणसाशी लढण्याइतकी ताकद माझ्यात नव्हती. या जन्मी कोणत्या पापामुळे मला वेश्या व्हावे लागले हे मला माहीत नाही आणि भविष्यात मला कोणत्या प्राण्याचा जन्म घ्यावा लागेल हेही मला माहीत नाही. माझ्या पापावरून असे वाटते की मी देखील निश्चितपणे नरकात जाईन. त्यानंतर सैनिक म्हणू लागतो, भाऊ, आपल्या चौघांमध्ये मी सर्वात मोठा पापी आहे. मी फार मोठे पाप केले आहेत. मी राजाचा शिपाई होतो, त्यामुळे मी लोकांवर जबरदस्ती करायचो. मी अनेक लोकांचे जीव घेतले आहेत. मी अनेक निरपराध लोकांवर अत्याचार केले आहेत. मी माझ्या हातांनी अनेक निरपराध लोकांना शिक्षा केली आहे आणि मला माहीत आहे की यमराज मला कधीच माफ करणार नाहीत. मी नक्कीच नरकात जाईन, पण हे सर्व पाप मी जाणून बुजून केलेले नाही. माझ्या जीवाच्या भीतीने आणि माझ्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मला ही पापे करावी लागली. आमचा राजा आम्हाला जे काही सांगायचा त्याचे पालन आम्हाला करावे लागायचे. एखादा सामान्य माणूस राजाच्या विरोधात कसा जाऊ शकतो? ही सर्व पापे करताना मला खूप वाईट वाटायचे आणि ही पापे करून मी नरकात जाईन हे सुद्धा मला माहीत होते. पण मी माझ्या कुटुंबासाठी हे केले आहे. पण पाप हे पाप आहे, नंतर पश्चात्ताप करून काय उपयोग? मी पाप केले आहेत म्हणूनच मी नरकात जाणार याची मला खात्री आहे. त्यानंतर विद्वान पंडित म्हणतात, भाऊ, आपल्या चौघांमध्ये मी सर्वात मोठा पापी आहे. तुम्ही लोकांनी जे पाप केले आहेत ते जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केले आहेत.
किंवा कोणीतरी तुम्हाला ते करण्यास भाग पाडले आहे किंवा तुम्ही ते मजबुरीने केले आहे. परंतु मी एक विद्वान व्यक्ती होतो. मला सर्व सत्य असत्य माहीत होते. मला सत्य असत्य याचे ज्ञान होते. पण तरीही पैशाच्या लोभापोटी मी खूप पापे केली आहेत. सर्व काही माहीत असूनही जो पाप करतो तो नक्कीच नरकात जातो असे शास्त्र सांगते. मी माझ्या ज्ञानाचा गैरवापर केला आहे. मी माझ्या ज्ञानाचा उपयोग लोकांना मदत करण्यासाठी केला नाही, तर त्यांना लुबाडण्यासाठी केला आहे. मी पैसे कमावण्यासाठी हे केले आहे. माझ्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. माझे वडील भीक मागून उदरनिर्वाह करायचे आणि म्हणूनच घरची गरिबी दूर करण्यासाठी मी पैसे घेऊन ज्ञान देऊ लागलो. ज्ञानाचा दुरुपयोग करणाऱ्या विद्वान ब्राह्मणाला नरकात जावे लागते असे शास्त्र सांगते. ज्ञान देण्याच्या बदल्यात मी लोकांकडून पैसे घेतले आहेत. मी कधीही कुणाला फुकटात ज्ञान दिलेले नाही. म्हणूनच तुम्हा चौघांमध्ये मी सर्वात मोठा पापी आहे आणि मला नरकात जावे लागेल. त्या चौघांचे बोलणे ऐकून तो श्रीमंत शेतकरी हसला आणि म्हणाला, तुम्ही चौघे इतके मोठे पापी आहात की तुम्हाला नरकात जावे लागेल. तुम्ही खूप गंभीर पापं केली आहेत आणि म्हणूनच यमराज तुम्हाला कधीच माफ करणार नाहीत. मी एकटाच येथे सर्वात धार्मिक व्यक्ती आहे. मी माझ्या आयुष्यात खूप पूजा केल्या आहेत, ब्राह्मणांना दान दिले आहे. मी माझ्या मृत्यूपूर्वी एक गाय देखील दान केली आहे. आणि आता माझे सर्व पुत्र आणि नातू माझ्या आत्म्याच्या उद्धारासाठी एक मोठा कार्यक्रम आयोजित करत आहेत. ते माझ्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण आणि यज्ञ करत आहेत. म्हणूनच मी सर्वात धार्मिक माणूस आहे. माझ्या तीन बायका आणि मला दहा मुलं आहेत आणि बरेच लोक माझ्यासाठी पूजा अर्चना करत आहेत. आणि हो, मी माझ्या आयुष्यात कधीही कोणतेही पाप केले नाही आणि जे मी जाणून बुजून किंवा अजाणतेपणी केले असतील त्यासाठी श्राद्ध इत्यादी केल्यामुळे माझी ती पापे देखील नष्ट होतील. मी रोज देवाची पूजा करायचो, देवळात जायचो, दारात आलेल्या पाहुण्यांना जेवू घालायचो. त्यामुळे यमराज मला नरकात पाठवणार नाहीत आणि मला नक्कीच मोक्ष मिळेल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मग ते पाचही जण हळूहळू पुढे जाऊ लागतात आणि नंतर जेव्हा त्यांची वेळ येते तेव्हा त्या पाचांच्या पापांचे आणि चांगल्या कर्मांचे मूल्यमापन केले जाते. आधी त्या चोराची पाळी येते आणि मग चित्रगुप्त त्याचा हिशोब काढतो. काही वेळ विचार केल्यानंतर त्याच्या पापांचे आणि पुण्यांचे मूल्यमापन केल्यानंतर यमराज त्याला स्वर्गात जाण्यास सांगतात.
हा निर्णय ऐकून चोर आश्चर्यचकित होतो आणि मोठ्या आनंदाने स्वर्गाच्या दरवाजाकडे निघून जातो. दुसरे नंबर वेश्येचे येते. चित्रगुप्त त्या वेश्येचा हिशोब काढतो आणि काही वेळ विचार करून तिच्या पापांचे आणि पुण्यांचे मूल्यमापन करून यमराज तिलाही स्वर्गात जाण्यास सांगतो. हा विचित्र निर्णय ऐकून त्या वेश्येलाही आश्चर्याचा धक्का बसतो. यमराजाच्या निर्णयावर तिचा विश्वास बसत नाही आणि काहीही न बोलता ती मोठ्या आनंदाने स्वर्गाच्या दाराकडे निघून जाते. मग तिसरी वेळ येते सैनिकाची. चित्रगुप्त त्याच्या कर्माचा हिशेब पाहतो आणि काही वेळ विचार करून त्याच्या पापांचे आणि पुण्यांचे मूल्यमापन केल्यानंतर यमराज त्याला स्वर्गात जाण्यास सांगतात. हा निर्णय ऐकून सैनिकही विचारात पडतो आणि मोठ्या आनंदाने स्वर्गाच्या दाराकडे निघतो. त्यानंतर त्या विद्वान ब्राह्मणाची वेळ येते. चित्रगुप्त त्या ब्राह्मणाच्या कर्माचा हिशेब पाहतो आणि थोडा वेळ विचार करून यमराज त्या ब्राह्मणाला स्वर्गात जायला सांगतो. विद्वान ब्राह्मण विचार करतो की मी पाप केले आहेत, मग यमराज मला स्वर्गात का पाठवत आहेत? मग तोही मनात आनंदी होऊन स्वर्गाच्या दाराकडे चालू लागतो. त्या चौघांना स्वर्गात जाताना पाहून तो श्रीमंत शेतकरी खूप दुःखी होतो आणि तो खूपच संतापतो. तो विचार करू लागतो की हा कसला न्याय आहे? या पाप्यांना स्वर्गात जाण्याची संधी मिळते, मग मी केलेल्या सत्कर्माचे काय? पापी आणि पुण्यवानांना एकाच ठिकाणी बसवले तर सत्कर्म करून काय फायदा? त्यानंतर यमराजाचे दूत त्या श्रीमंत शेतकऱ्याला जोरात ढकलतात आणि म्हणतात, अरे पापी, पुढे जा, तुला नरकात टाकले जाईल. यमराज तुला कधीच माफ करणार नाहीत. हे ऐकून श्रीमंत शेतकरी घाबरून जातो आणि म्हणतो, हे यमदूतांनो, मी स्वर्गात जाईन. मी कोणतेही पाप केलेले नाहीत. मी माझ्या आयुष्यात खूप चांगली कामे केली आहेत. तुम्हाला दिसेल की यमराज मला स्वर्गातच पाठवतील. त्यानंतर तो श्रीमंत शेतकरी येऊन यमराजाच्या समोर उभा राहतो. चित्रगुप्त त्याच्या कृत्यांचा हिशेब पाहतो आणि त्याच्या पापांचे आणि पुण्यांचे मूल्यमापन करतो. तेव्हा त्याच्या पापांचे पारडे जड होते आणि यमराज श्रीमंत शेतकऱ्याला म्हणतात, हे शेतकरी, तू खूप मोठा गुन्हा केला आहेस, त्यामुळे तू नरकात जाण्यास पात्र आहेस. हे ऐकून शेतकरी थरथर कापायला लागतो आणि यमराजाला म्हणतो, हे धर्मराज, हा अन्याय आहे. मी माझ्या आयुष्यात कोणतेही पाप केले नाहीत. मी केवळ सत्कर्म केले आहेत. मग तुम्ही मला नरकात का पाठवत आहात? आणि ते चार लोक जे घोर पापी होते, तुम्ही त्यांना स्वर्गात पाठवलेत.
असा अन्याय होणार असेल तर पृथ्वीवर कोणताही मनुष्य पुण्यकर्म करणार नाही. तेव्हा यमराज म्हणतात, अरे पापी, तू जे केलेस ते त्या चौघांच्या पापापुढे काहीच नाही. तुझ्या एका पापामुळे तुझी सर्व सत्कृत्ये नष्ट झाली आहेत. जर तू हे पाप केले नसते तर तू स्वर्गात जाऊ शकला असतास, पण तू हे पाप जाणून बुजून केले आहेस, त्यामुळे तुला नक्कीच नरकात जावे लागेल. त्या चोराने मजबुरीने चोरी केली होती, पण तो इतरांची भूक भागवायचा, गरिबांना दान करायचा. त्याने कधीही निर्दोष आणि गरीब व्यक्तीच्या घरात चोरी केली नाही. त्याची चांगली कृत्ये त्याच्या पापांपेक्षा जास्त होती, म्हणूनच तो स्वर्गात गेला. दुसरी वेश्या, ती मनाने वेश्या नव्हती, तिला एक वेश्या होण्यास भाग पाडले गेले आणि त्या वेश्येने तिच्या शरीरावर फक्त अत्याचार केले, पण तिने केलेली बाकीची कामे पुण्याची आहेत. ती रोज पशु पक्ष्यांना खायला घालायची, म्हणूनच तिची चांगली कृत्ये तिच्या पापांपेक्षाही मोठी होती. तिसरा एक सैनिक होता, ज्याने राजाच्या आज्ञेचे पालन केले होते, पण त्याने बरीच चांगली कामेही केली आहेत. त्यांनी अनेक असहाय्य लोकांना मदत केली आहे, त्यामुळे तो स्वर्गातही गेला आहे. चौथा विद्वान ब्राह्मण होता. त्याने आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग नक्कीच केला आहे, पण तो रोज गायींची सेवा करत असे, दानधर्म करीत असे, म्हणूनच त्याच्या पापांपेक्षा त्याची चांगली कृत्ये जास्त होती आणि तोही स्वर्गात गेला आहे. हे ऐकून श्रीमंत शेतकरी म्हणतो, हे धर्मराज, या चौघांनी जे काही सत्कर्म केले आहेत ते मी देखील केले आहेत, किंबहुना मी त्यांच्यापेक्षा जास्त केले आहे. तरीही मी असे कोणते पाप केले आहे की मला नरकात पाठवले जात आहे? यमराज म्हणतात, हे शेतकरी, लक्षात ठेव, तू त्या असहाय विधवा स्त्रीवर खोटा आरोप केला होतास की तिने तुझ्या घरातून चोरी केली आहे आणि त्याबरोबरच तू तिच्यावर इतर अनेक पापे केली होतीस. तिला व्यभिचारिणी आणि वेश्या म्हणून तिच्या चारित्र्याला बदनाम केले होतेस आणि राजाने ते खरे आहे असे मानून त्या असहाय्य विधवा स्त्रीला फाशीची शिक्षा दिली. हे पापी मनुष्य, तपश्चर्या करून माणूस ब्रह्महत्या, चोरी, दारू पिणे इत्यादी गंभीर पापांपासून मुक्त होऊ शकतो, परंतु इतरांवर खोटे आरोप लावण्याचे प्रायश्चित्त नाही. जो व्यक्ती त्याला सत्य माहीत असूनही इतरांवर खोटे आरोप लावतो, खोटे म्हणून इतरांना दोषी ठरवतो, तो सर्वात मोठा पापी आहे आणि त्याच्या या अशा कृत्यामुळे त्याने केलेली सर्व चांगली कामे नष्ट होतात. म्हणूनच त्या एका पापामुळे तुम्ही केलेली सर्व चांगली कामे नष्ट झाली आहेत.
त्यानंतर यमराज त्यांच्या यमदूताला बोलावतात आणि त्या शेतकऱ्याला नरकात घेऊन जाण्यास सांगतात. शेतकरी रडत रडत नरकाच्या वाटेवर चालू लागतो. हे देवर्षी, अशा प्रकारे त्या चौघांनीही पाप करूनही स्वर्ग प्राप्त केला आहे. परंतु त्या शेतकऱ्याने जघन्य अपराध केला आहे. एका असहाय महिलेच्या चारित्र्यावर खोटे आरोप करून तिची बदनामी केली आहे, त्यामुळे त्याला नरकाची प्राप्ती झाली आहे. स्त्री ही नेहमीच पूज्य असते. जो कोणी स्त्रीवर खोटा आरोप लावतो त्याचेही कृत्य फार मोठे पाप समजले जाते. स्त्रीच्या दुर्बलतेचा फायदा कधीच घेऊ नये. पर स्त्री नेहमीच आई मानली पाहिजे. जो परस्त्रियांवर चुकीची नजर टाकतो तो हा खूप मोठा पाप करतो. विधवा किंवा पीडित स्त्रीला त्रास देणाऱ्याला नरकात जावे लागते. माणसाने सत्याचे समर्थन केले पाहिजे. सत्याच्या मार्गावर चालल्यानेच स्वर्ग प्राप्त होतो. असत्याचे समर्थन केल्याने माणसाच्या सर्व गुणांचा नाश होतो. म्हणून मित्रांनो, कधीही कोणावर खोटे आरोप करू नये. सत्य माहीत असूनही खोट्याचे समर्थन करू नये. दुसऱ्यावर खोटे आरोप करणाऱ्याला यमराज कधीही माफ करत नाहीत. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.